मस्त अशी खुसखुशीत आपली च शंकरपाळी तयार झाली आहे. बघू शकता, सहज तुटते, आतून पण छान आणि खायला पण मस्त, जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही शंकरपाळी.
चार वाट्या मैदा घेतला आहे. इथं मी चार वाटी मैदा घेतला आहे. ह्याच वाटीने ह्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. इथं अर्धी वाटी तूप मी गरम करायला ठेवले. तूप चांगलं तापलं चांगलं तापलं की आपण त्या मैद्यात टाकणार आहोत. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यात मैद्यात टाकून घेऊ. इथं आपल्याला एक वाटी पिठी साखर घ्यायची. ज्या वाटीने मैदा मोजला, ज्या वाटीने तूप मोजलं त्याच वाटीने आपल्याला पिठी साखर घ्यायची. चार वाट्याला एक वाटी पिठी साखर, चार वाटी मैद्याला एक वाटी पिठी साखर घ्यायची. ही पिठी साखर मी एका पातेल्यात ओतून घेणार आहोत. इथं मी अर्धी वाटी दूध घेतलं आहे. हे दूध मी ह्या पिठी साखरेमध्ये मिक्स करत आहे. दूध आणि पिठी साखर हलकसं कोमट करून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त साखर विरघळवायची, पाक करायचा नाहीये. आणि कोमट झालं की गॅस बंद करायचा आहे. पिठी साखर साखर आपली दुधामध्ये विरघळली, गॅस बंद करायचा आहे. आता हे तूप चांगलं मैद्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने चांगलं मळून घ्यायचं. पूर्ण तूप ह्या मैद्याला लागलं पाहिजे. शंकरपाळीचं पीठ आपलं मळून झाले. आता हे पंधरा ते वीस मिनिटं आपण असंच झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर शंकरपाळी लाटायला घ्यायची. पीठ आपलं घट्ट झाले म्हणून मी थोडं थोडं पीठ करून मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. हे पीठ थोडं थोडं करून मिक्सरमध्ये फिरवून मग गोळा करायचा आहे आपल्याला. थोडं थोडं करून मी मिक्सरवर फिरवून घेतलं आहे सगळं पीठ. आता हे पीठ असं आपली पोळी लाटू शकते याची. तर गॅसवर मी तेल तापत ठेवलेलं आहे. गॅस बारीक करूनच आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात, नाहीतर गॅस मोठा केला आणि शंकरपाळ्या तळल्या तर वरून हे वाटतात पण आतून त्या कच्च्या असतात.
मस्त अशी खुसखुशीत आपली च शंकरपाळी तयार झाली. बघू शकता, सहज तुटते, आतून पण छान आणि खायला पण मस्त, जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही शंकरपाळी.